स्वामी समर्थ जय जय रघुवीर समर्थ कहाणी शुक्रवारची देवीची जीवतीची कहाणी ऐका शुक्रवारी तुमची कहाणी एक आठपाट नगर होतं तिथे एक राजा होता त्या राजाला मुलगा काही नव्हता तेव्हा राणीने काय केलं एका सुईनीला बोलावून आणलं अगं अगं सुईनी मला नाळवारी सुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे मी तुला पुष्कळ द्रव्य देईन सुईनीनं कबूल केलं ती त्या तपासावर राहिली गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गम गर्भार राहिली तेव्हा ती सुईन तिच्या घरी गेली आणि तिला सांगू लागली की बाई ग तू गरीब आहेस तुझं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव मी तुझं पण फुकट करेन तिनं होय म्हणून सांगितलं नंतर सुईन राणीकडे गेली बाईसाहेब आपल्या नगरात एक गरीब ब्राह्मणाची बाई गर्भार आहे तिला दुसरा महिना लागला आहे लक्षण तर सर्व मुलाचेच दिसतात तेव्हा कोणासही न कळता आपल्या वाड्यापासून तिच्या घरापर्यंत एक गुप्त भुयार खणावं आपणास काही दिवस गेल्याची अफवा उठवावी मी तुम्हाला तो मुलगा नाळेसह आणून देईन हे ऐकताच राणीला मोठा आनंद झाला आणि जसे तसे दिवस गेले तसे तसे डोहाळ्यांचे ढंग गती करू लागली पोट दिसावे म्हणून तिने त्यांच्यावर लुगड्यांचा घड्या बांधल्या भुयारं तयार केली नऊ महिने होताच बाळणपणाची त बाळणपणाची तयारी केली इकडे त्या ब्राह्मणबाईचे पोट दुखू लागलं सुनीला बोलावू धाडले त्याबरोबर तुम्ही पुढं चला मी आलेच म्हणून सांगितलं आणि ब्राह्मणाच्या घरी आली सुईन म्हणाली बाई गो तुझी आहे पहिलीच खेप डोळे बांधून घे म्हणजे भिणार नाहीस नाही बांधलेस तर उगाच भिशील असं सांगून डोळे बांधले ती बाळंतीन झाली मुलगा झाला सुईनीनं एका दासीकडून भुयाराच्या वाटेनं मुलगा राणीकडे पाठविला आणि एका वरवंट्यास कुंचा बांधून तो त्या बाळंतीनी पुढे ठेवला मग बाईचे डोळे सोडले बाई तुला वरवंटात झाला असं ती सांगू लागली तिने नशिबाला हात लावला मनात दुःखी झाली सुईन निघून वाढ्यात गेली राणीसाहेब बाळंतीन झाल्याची बातमी सर्व गावभर पसरली मुलाचे कोडकौतुक को होऊ लागलं इकडे ब्राह्मण बाईनं नेम धरला श्रावण मासी दर शुक्रवारी जिवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं की जय जिवती आई माते जिथं माझं बाळ असेल तेथे सुखी ठेव असं म्हणून तिनं तांदूळ उडवावे ते या मुलाच्या डोक्यावर आपले पडत हिरवं लुगडं नेसणं हिरव्या बांगड्या लेणं वर कारलीच्या मांडवा खालून जाण वर्ज तांदळाचं ओलांडणं बंद याप्रमाणे ती नेहमी वागू लागली इकडे राजपुत्र मोठा झाला एके दिवशी बाहेर निघाला त्या दिवशी ही नाहून आपल्या अंगणात राळे निवडीत बसली होती तेव्हा त्याची नजर तीजवर गेली हा मोहित झाला व रात्री हिची भेट घ्यायची असा निश्चय केला रात्री हिच्या घरी आला दारात गाय व वा वासरू बांधलेली होती चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटीवर पडला वासराला वाचा फुटली ते आपल्या आईस म्हणाले कोणाच्या पाप्यानं माझ्या शेपटीवर पाय दिला तेव्हा ती म्हणाली जो आपल्या आईकडे जायला भीत नाही तो तुझ्या शेपटीवर पाय देण्यास भील काय हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी जाऊन आपल्या आईकडून काशीस जाण्याची परवानगी घेतली काशीस जाऊ लागला जाता जाता एका ब्राह्मणाच्या घरी उतरला या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होत होती पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात असत राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला पाचवीचा निजला होता सटवी रात्री आली आणि म्हणू लागली कोण ग मेल वाटेत पसरला आहे जीवती उत्तर करते अग अग माझं ते नवसाचं बाळ निजलं आहे मी काही त्याला वलांडू देणार नाही मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाची आईबाब चिंता करीत बसली होती त्यांनी हा संवाद ऐकला इतक्यात उत्तर रात्र झाल्यावर सटवी व जीवती आपल्या रस्त्यानं निघून गेल्या उजाडल्यावर ब्राह्मणानं राजाचे पाय धरले आज तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला आजचा दिवस आणखी मुक्काम करा अशी विनंती केली राजानं ती मान्य केली त्याही रात्री प्रमाणे प्रकार झाला दुसऱ्या दिवशी राजा चालला चालता झाला पुढे काशीत गेल्यावर यात्रा केली गयावर्जनाची वेळ आली पिंड देते वेळी ते घेण्याला दोन हात वर आले असं होण्याचं कारण त्याने ब्राह्मणास विचारले ते म्हणाले घरी जा साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवावयास बोलाव म्हणजे याचं कारण समजेल त्याच्या मनाला मोठी चुटपुट लागली घरी आला मोठ्या थाटानं मावदं केलं त्या दिवशी शुक्रवार होता गावात ताकीद दिली की कोणी चूल पेटवू नये सगळ्यांनी जेवायला यावं ब्राह्मणीला मोठं संकट पडलं राजाला निरोप धरला मला जीवतीचं व्रत आहे नेम पुष्कळ आहेत ते पाळले तर येईन राजानं कबूल केलं जिथं तांदळाचं धुणं होतं ते काढवून तिनं तिथं सारवून त्यावरून ती आली हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत कारल्याच्या मांडवाखालून गेली नाही दरवेळेस जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हणे पुढे पानं वाढली मोठा थाट झाला राजानं तूप वाढण्यास घेतलं वाढता वाढता ही ज्या पंक्तीत बसली होती तिथं आला व वार तूप वाढू लागला ईश्वरी चमत्कार झाला बाईला प्रेम येऊन पान्हा फुटला तिच्या स्थनातून दुधाच्या दुधाच्या धारा फुटल्या त्या राजाच्या तोंडात उडाल्या तो हाताची तपेली ठेवून रुसून बसला काही केल्या उठे ना तेव्हा आई आली त्याची समजूत करू लागली तो म्हणाला असं होण्याचं कारण काय तिने सांगितलं की ती तुझी खरी आई मी तुझी मानलेली आई आहे असं सांगून तिने सर्व हकीकत सांगितली नंतर भोजनाचा समारंभ झाला पुढं त्यानं आपल्या आई बापांना राजवाड्यानजीक मोठा वाड्या बांधून दिला व आपण राज्य करू लागला तर जशी जीवती तिला प्रसन्न झाली तशी ती तुम्हा अम्मास हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण श्री स्वामी समर्थ जय जय रघुवीर समर्थ